प्रामुख्याने काँग्रेस पक्ष असेल या पक्षातून मोठ्या संख्येने पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये झालेले आहेत आणि याचा आनंद आम्हाला सगळ्यांना आज रमेश सहकारी असतील इतर सर्व वरिच्छे वेगवेगळ्या पक्षातले पक्षा पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून गेल्या अनेक वर्षामध्ये काम करणारे असतील कुठं ना कुठं अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अधिकाधिक त्यांना काम करण्याची इच्छा आहे आणि या दृष्टिकोनातून आज मोठा हा पक्षप्रवेश ठाण्या शहरातील त्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यां पदाधिकाऱ्यांचा असंख्य त्यांच्या सहकार्यांसोबत झाली आज सत्तेमध्ये आज विरोधी पक्ष आहे ते रस्त्यावरती पाहायला मिळालं अनेक अधिकारी आहेत साधारणपणे काम करत असताना प्रत्येक पक्षाचे आपापल्या पद्धतीनं काम करण्याची त्या ठिकाणी फतक असते आता जे विरोधी पक्ष आहेत ते त्या ठिकाणी विरोधच करणार त्याच्यामुळे ते विरोधक आहेत आणि त्यांची विरोधी भूमिका आहे म्हणून ते त्या ठिकाणी त्यांची भूमिका तशा पद्धतीनं मांडतात आम्ही महायुतीचे घटक पक्ष म्हणून काम करत असताना एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन मजबूतीकरण करणे त्याचबरोबर जी काही पक्षाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची गेल्या अनेक वर्षांपासून चिंता ताकद असेल ज्याच्या वॉर्ड मध्ये आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून सक्रिय आहोत किंवा तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरचे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येत आहेत तिथं आम्ही अधिकाधिक लक्ष केंद्रित करत आहोत आणि एक गोष्ट निश्चित आहे की आज महायुतीचं सरकार म्हणून काम करत असताना आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील हे अधिकाधिक आपला महाराष्ट्र राज्य त्याचबरोबर ही जी सगळी पुणे असेल ठाणे असेल त्याचबरोबर मुंबई असेल नाशिक असेल ह्याच सगळ्या नागपूर असेल ह्या सगळ्या शहरांवर लक्ष केंद्रित करून ते अधिकाधिक कशी विकसित होती यासाठीच प्रयत्न करत आहोत काही दिवसांपूर्वी आपल्या नवी मुंबईच्या इंटरनॅशनल एअरपोर्टचं त्या ठिकाणी लोकार्पण झालं पुढच्या कालावधीमध्ये ठाण्याच्या या संबंध परिसरामध्ये सुद्धा त्याच्यातून मोठ्या पद्धतीनं उद्योग गुंतवणूक येणार आहे त्याचबरोबर रोजगारांची मोठ्या पद्धतीनं त्या ठिकाणी तिथं संधी मिळणार आहे त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींकडे आम्ही लक्ष केंद्रित करत आहोत आता विरोधक आहेत म्हणल्यावर ते आरोप तर करणारच